हे कांद्याचं थालीपीठ किती मस्त खमंग खुसखुशीत झालेलं आहे. गरमागरम खायला अतिशय भन्नाट लागतात आणि करायला सोपे आहेत, अगदी पटकन तयार होतात.
नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण चवीला अतिशय खमंग खुसखुशीत लागणारं कांद्याचं थालीपीठ बनवतोय. तर बऱ्याच वेळेस आपल्याला रात्रीचा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस ही थालीपीठं अगदी तुम्ही पटकन बनवू शकता. नुसत्या लोणच्यासोबत खायला सुद्धा खूप भारी लागतात. तर लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात.
kandhyache thalipeeth करण्यासाठी आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून धणे आणि 1 छोटा चमचा जिरे घेतलेत. हे सगळं आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एका भांड्यात आता मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलंय, पाव कप गव्हाचं पीठ आणि 2 टेबलस्पूनच बेसन घातलंय. बेसन घातल्याने थालीपीठं मस्त खमंग लागतात चवीला. पाव चमचा हिंग, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा तिखट, तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मीठ घालायचंय. 3 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले होते ते घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा तेल, तेल घातल्याने थालीपीठं छान खुसखुशीत होतात. आणि आता हे आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं वाटण घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने असं चांगलं दाबून एकत्र करून घेऊया. आणि आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पीठ आपल्याला फार घट्ट भिजवायचं नाही. तर आता इथे मी पीठ भिजवून घेतलंय, छान असा नरम गोळा तयार झालाय. थोडंसं किंचितसं सैलच ठेवलंय, म्हणजे खायला ही थालीपीठं एकदम खुसखुशीत लागतात. आता लगेच थापून घेऊया. तर इथे मी आता एक पोळपाट घेतलाय, त्यावर रुमाल ओला करून घेतलाय, त्यावर थोडंसं पाणी लावूया आणि आता एक गोळा घेऊन थापून घ्यायचा आहे. तर कडेकडेने 4 बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. तर मी इथे थोडी मध्यम आकाराची थालीपीठं बनवतीये, तुम्ही हवं तर मोठंही एक बनवू शकता. नंतर अशी छिद्र करायची आहेत. छिद्र केल्यामुळे आतपर्यंत थालीपीठं व्यवस्थित भाजली जातात आणि खायलाही मग खमंग लागतात. आता तवा चांगला गरम झालेला आहे, यावर तेल घालायचंय, सगळीकडे ते पसरून घेऊया आणि अलगद हाताने आता हे थालीपीठ तव्यावर सोडायचंय, कपडावरून ओढून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची आणि आता यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवलं म्हणजे थालीपीठं वरून पण चांगली शिजल्या जातात. 2 ते 3 मिनिटांनंतर आता झाकण काढूया आणि या साईडने पण आता तेल घालायचंय.
आणि मग पलटून घेऊया. तर एकदम मस्त असा रंग आलाय, वाण पण खूप सुरेख आलाय, अगदी व्यवस्थित भाजल्या गेलंय. आता दुसऱ्या साईडने पण चांगलं भाजून घ्यायचंय. तर उलटसुलट करून मी दोन्ही बाजूने चांगलं हे थालीपीठ भाजून घेतलंय. मस्त खरपूस झालेलं आहे, दिसायलाच एकदम भारी दिसतंय. अशी गरमागरम थालीपीठं असतील तर मग कशाचीच गरज लागत नाही, नुसत्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आता आणखी एक आपण बनवून घेऊया. रुमाल कोरडा झाला तर ओला करून घ्यायचा आणि त्यावर गोळा ठेवून असं बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं आणि थापून झाल्यानंतर मध्ये छिद्र करायची. तव्यावर तेल घालायचं आणि मग हे थालीपीठ अलगद हाताने तव्यावर सोडायचं. मीडियम टू हाय फ्लेमवर झाकण ठेवून भाजून घ्यायचं आणि नंतर उलटसुलट करून दोन्ही बाजूने तेल लावून छान असं खरपूस भाजून झालं की मग काढून घ्यायचं. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केली तशी 6 थालीपीठं तयार होतात आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर थोडी मोठी केली तर मग 3 ते 4 होतील. तर आपण साईज कसा ठेवतो त्यावर अवलंबून आहे. तर एकदम मस्त अशी थालीपीठं तयार झाली आहेत. दह्यासोबत, चटणीसोबत किंवा कुठल्याही लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. मी आज ताटामध्ये ताजं केलेलं आवळ्याचं लोणचं ठेवलं आहे.
तर अशी थालीपीठं नाश्त्यासाठी सुद्धा बनवता येतील, अगदी झटपट तयार होतात, मुलांना डब्यात देता येतात आणि प्रवासात घेऊन गेलात तरी 2 दिवस आरामात टिकतात. तर जरूर बनवा, खा आणि मला कळवा कसे झाले ते. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.